आणि 22 सप्टेंबरपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होते आणि tuljabhavani मातेचा नवरात्रोत्सव देखील सुरू होतोय. त्या पार्श्वभूमीवर tuljabhavani मंदिर संस्थान आणि tuljapur नगरपालिका प्रशासनानं जोरदार तयारी केली आहे. शहरातील ghatshil parking येथे सुमारे 25,000 भाविक बसतील एवढ्या क्षमतेचा वॉटरप्रूफ मंडप नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं टाकण्यात आलाय. या संदर्भात आढावा घेतलाय अप्पासाहेब शेळके यांनी.
tuljabhavani देवीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला 22 तारखेपासून घटस्थापनेनं सुरुवात होते आणि त्याची तयारी tuljapurात जोरदार सुरू आहे. tuljapurातल्या ghatshil parking परिसरामध्ये हा भव्य असा दर्शन मंडप उभारला जातोय. याच मंडपातून देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मार्ग असणार आहे. काय तयारी झालेली आहे, कुठली कुठली केलेली आहे?
शारदीय नवरात्रोत्सव 2025च्या अनुषंगानं नगर परिषद सर्वच आघाड्यांवरती अत्यंत जय्यत तयारीमध्ये आहे. इथलं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं काम आहे आमचं घाटशीळची दर्शन मंडपाची रांग. जवळपास 25,000 भाविक क्षमतेचा आपला दर्शन मंडप येत्या 2 दिवसामध्ये पूर्णतः तयार होत आहे. या ठिकाणी आपण सगळी व्यवस्था भाविकांसाठी केलेली आहे, ज्याच्यामध्ये आरोग्य सुविधेसाठी आरोग्य कक्ष इथं असेल, अग्निशमन व्यवस्था असेल, येणाऱ्या भाविकांसाठी आपण इथं पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. यासोबतच इथला संपूर्ण परिसर हा CCTVच्या देखरेखीखाली सुद्धा असणार आहे.
शहरभरात पूर्ण 102 कॅमेरे आहेत, जे शहरात येणारे मुख्य रस्ते आणि एक्झिट एंट्री हे पूर्ण कव्हर करतात, पार्किंगसहित, दर्शन मंडपासहित. आणि यावर्षी आम्ही AI तंत्रज्ञानामध्ये face recognition, crowd management आणि people count हे 3 फंक्शन आम्ही यूज करत आहेत. त्याच्यामध्ये face recognition एखाद्या हरवलेल्या व्यक्तीला आयडेंटिफाय करणं सोपं होईल. Then next count, peoples काउंटमध्ये किती लोक आलेत ह्याचा पूर्ण एक आपल्याकडे डेटा राहील की यात्रे कालावधीमध्ये किती भाविक येऊन गेले.
पहिल्यांदाच नवरात्र उत्सवामध्ये AI तंत्रज्ञान वापरलं जाणार आहे. अप्पासाहेब शेळके, ABP Majha, Dharashiv, tuljapur.